नमस्कार, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर लाडकी बहीण योजनेबद्दल जो अकरावा हप्ता आहे त्याच्याबद्दल एक सर्वात मोठी बातमी समोर आलेली आहे. तर जो हप्ता आहे तो पुढील एक दोन दिवसात जो आहे तो वितरित होणार आहे आणि त्याच्याबद्दल असं जी आरसुद्धा आलेला आहे. तर काय आहे तो जी आर आपण या व्हिडिओमध्ये बघूया. आदिवासी घटक कार्यक्रमांतर्गत सन दोन हजार पंचवीस सव्वीसमधील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत निधी वितरण. प्रस्तावना बघा. आदिवासी घटक कार्यांत कार्यक्रमांतर्गत महिला व बालविकास विभागामार्फत राबविण्यात येत असलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांना महिलांना माहे दोन हजार पंचवीस या महिन्याचा आर्थिक लाभ अदा करण्यासाठी सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या आंतरसंकल्पनीय आंतरसंकल्पीय तरतुदीतून निधी वितरित करण्याबाबत वित्त विभागासंदर्भात क्रमांक तीन अन्वये प्रस्ताव सादर करण्यात आला आहे. सदर प्रस्तावावर वित्त विभागाने दिलेल्या मान्यतेनुसार अनुसरून निधी वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर शासन निर्णय बघा काय आहे ते. तीनशे पस्तीस कोटी सत्तर लाख इतका निधी प्रशासकीय विभाग प्रमुख म्हणून सचिव महिला व बालविकास विभाग यांना आंतरसंकल्पीय निधी वितरण प्रणालीस वितरित करण्यास मंजुरी प्रदान करण्यात येत आहे. म्हणजे येणाऱ्या काही दिवसात, एक दोन दिवसात जो अकरावा हप्ता आहे तो तुमच्या अकाउंटला नक्की जमा होईल. धन्यवाद.